उभं राहून बोलायला हिम्मत लागते, उभं राहून बोलायला हिम्मत लागते आणि शांत बसून ऐकायला बी हिम्मत लागते, असं Winston Churchill म्हणे. युकेचे प्राईम मिनिस्टर होते ते. ते म्हणे की courage is what it takes to stand up and speak and courage is what it takes to sit down and listen. काय मोलाचा सल्ला भरला या वाक्यात. प्रत्येक वेळा बोलल्यानं कामं होत नाहीत, कधी कधी शांत बसण्यात बी शहाणपणा असते. अन लग्न झालेल्या माणसासाठी स्पेशल टीप, बायको बोलायला लागली की लक्षात ठेवा की शांत बसून ऐकायला बी हिंमत लागते मर्दा. परिस्थिती पाहून धीरानं घ्या आणि आजचा दिवस असा धडाक्यात सुरू करा.